Karjat तालुक्यातील सर्वात मोठी सहकारी सोसायटी असलेल्या नेरळ विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीचे नेरळ येथील कार्यालयाचे लोकार्पण 1 फेब्रुवारी रोजी शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस श्रीराम राणे यांच्या हस्ते करण्यात आले. नेरळ येथील शेतकरी भवनमध्ये हे नवीन कार्यालय सुरू झाले आहे. इमारतीच्या तळमजल्यावर व्यावसायिक गाळ्यामध्ये गेली अनेक वर्ष सोसायटीचे कार्यालय सुरू होते. मात्र लहानशा जागेत असलेले कार्यालय प्रशस्त जागेत वसावे अशी सूचना पुढे आल्याने शेतकरी भवनमधील पहिल्या मजल्यावर भव्य कार्यालय तयार करण्यात आले. कार्यालयात अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे दालन तसेच सचिव यांचे कार्यालय आणि मीटिंग हॉल तयार करण्यात आले आहेत. नवीन वस्तूचे लोकार्पण शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस श्रीराम राणे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नागो गवळी, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राजेंद्र हजारे तसेच नेरळ विविध विकास कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र विरले, संचालक विष्णू कालेकर, शेकाप युवक अध्यक्ष महेश मसे, कोल्हारे ग्रामपंचायत माजी सरपंच रामदास हजारे, माजी उपसरपंच कृष्णा शिंगे, मारुती विरले, ग्रामपंचायत सदस्य जयेंद्र कराळे, दिलीप शेळके, कोळंबे यांच्यासह शेतकरी संदीप मसने, विलास भागीत, दीपक पाटील आदी उपस्थित होते. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.